नमस्कार मित्रांनो, Jugadu chef चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज फार दिवसाने, महिन्याने, वर्षाने असा Vlog करत आहे. बघूया आता हा Vlog येईल की नाही ते सुद्धा माहीत नाही. तर आज एकदा पुन्हा एका बाईक ट्रिपसाठी चाललेलो आहोत वन डेच्या. जसं लास्ट टाईम दमनला गेलो तेवढाच लांबचा पल्ला आहे. तर बघूया, निघूया आता इकडून. तुम्ही थांबल्यानंतर समजलं असणारच, आपण मान्सून ट्रिपमध्ये चाललेलो आहे suryamal. चला भेटूया पुढे. आता बोला.
तर मित्रांनो, आम्ही ट्रॅफिकमध्ये अडकले आहेत. आपला चालू झालेला आहे Vlog आणि तलईचा Vlog आहे हा. तर आपण आता ट्रॅफिकमध्ये अडकले आहेत, पण लगेच सुटले आणि व्ही I P सारखे चालले आहेत.
भयावह स्थिती हा आहे आमचा हायवे हायवे
हा आहे आमचा हायवे, चंद्रावरचा चंद्रावरचा हायवे बघू शकता तुम्ही.
आणि आताच आपण हायवेची ट्रॅफिक तुम्ही बघितली किती ट्रॅफिक आहे, आपल्या हायवेची काय कंडिशन आहे. ती पार करून आता आम्ही निघालो आहोत पुढच्या रस्त्याला. आपण वाडा मार्गे जाणार आहोत. बघू शकता मस्त रस्ता आणि काय सुंदर डोंगर वगैरे झालेले आहेत. अजून तर फार नजारे बघायचे बाकी आहेत, कारण की पुढे फार जास्त नजारे येतील. तर बघूया, भेटूया पुढेच. आणि काही शूट वगैरे असतील तर आपला पार्टनर आहेच आज, तो शूट वगैरे करेलच, ते तुम्हाला दाखवेलच नक्की. बाय. आणि तुम्ही बघू शकता काय मस्त असं दिसतंय कहोच. आता तुम्हाला एक्झॅक्ट कॅमेरामध्ये किती दिसतंय मला माहीत नाही, पण आज गोप्रो आहे तर एक्सपेक्ट आहे की पूर्ण दिसत असणार. आणि कहोजला तर आपण नाही जाणार मिळत. लास्ट टाइम सुद्धा आपण काय पोचले होते कहोजला, परंतु त्यानंतर आपला कहोजचा प्लॅन नाही, आपला प्लॅन आहे suryamal. तर हा रस्ता झालेला आहे आमचा घरपासून निघाल्यापासून, आणि आता अजून हा रस्ता बाकी आहे. बघूया किती वाजेपर्यंत पोहोचतात. आता वाजलेले आहेत अकरा. आम्हाला फार लवकर निघायचं होतं, माझ्यामध्ये लेट झालं आहे. तर बघूया आता किती वेळ पोचतो, पोचायला लागतो. आणि असं थोडंसं मनात फिलिंग येते की जवळ त्र्यंबक आहे, तिकडे सुद्धा जाऊ शकतो. तर बघूया कसं काय जमते आता, किती टाईम होतो, कसं काय होतो. रस्ता वगैरे आता चांगला आहे, फार असं मस्त. तुम्ही बघू शकता सर्वकडे हिरवळच दिसते. तर आता निघूया.
तर मित्रांनो, मी तुम्हाला बोललेला आहे, याला बोललेलो सकाळीच की ट्रॅफिक लागणार आहे आणि लागलेली आहे, याला बोललेलो.
याची पनवती लागली आम्हाला. ट्रॅफिक बघू शकता तुम्ही किती लागलाय,
मला माहित होतं, कारण मागच्या वर्षी मी आलो होतो याच दिवशी, आदिवासी दिवसाच्या दिवशी. आणि हे बघा ट्रॅफिक.
तर एकदम वरती.
तर आता बघूया कसे निघतात इकडून फटाफट. तर चला.
आणि रस्त्याचा आम्हाला एक मस्त स्पॉट लागलेला आहे. तुम्हाला बोललो काय अजून काय लागत नाही मिळत, तर रस्त्यात एक मस्त असा स्पॉट लागला, तुम्हाला दाखवतोच. तुम्हाला आवाज येतो काय मला माहीत नाही, पण तुम्हाला समजत असेल एक मस्त असा वॉटरफॉल आहे आणि फार भारी असं वाटतो. छोटूसा आहे मस्त, पावसात जास्त झाल्यानंतर तो मोठा होत असेल, पण हा तुम्ही नजारा बघू शकतात, काय मस्त असा वॉटरफॉल आहे. आपण जरा पुढे जाऊन सुद्धा बघूया तो काय मस्त असा दिसतो. मला तिकडे पार्टी वगैरे करायला बसायला सुद्धा भारी आहे, पण आपला कचरा करायचा नाही. डब्बल वॉटरफॉल असं बघितलं, डब्बल फार मस्त दिसतो. तिकडे तर आपण जाऊ, ट्राय केलं असतं पण निवडू घसरू आणि पडू, आपला रिस्क नाही घ्यायची. असं पाहिजे तुम्ही त्या इकडे सुद्धा घट घसरगुंडी करू शकतात ओन रिस्कवर. फार भारी वाटते, मस्त असा नजारा आहे. फोटो वगैरे काढूया आता. आणि थोडीशा मध्ये थोडीशी सिरीज घेऊन, जास्त नाही, आणि स्लिपरी मिळत नाही एरिया इकडून आलेलो आहे मी. आणि तुम्ही बघू शकता काय भारी वाटते इकडे, असा मस्त बसायचं वगैरे भारी वाटते, काय ऑसम आहे. आम्ही जस्ट पोहोचलो लोकेशनला आणि तुम्ही बघू शकता किती पाऊस लागलाय.
पाऊस तर खूप लागलेला आपल्याला.
अरे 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 अरे, आणि मी ब्लॉगिंग बघा, हेल्मेट डबल प्रोटेक्शन ब्लॉगिंगसाठी पाऊस आलेला आहे आपल्या. आणि बघू शकता लहान मुलांच्या खेळण्यासाठी इकडे बस आहे का,
टायमावर लागलाय बरोबर.
बरोबर टायमावर लागला. आणि आता आपला मेन व्ह्यू बघायचा आहे, कारण एवढे स्ट्रगल करून आलेले आहेत आणि पूर्ण भिजत आहेत.
आणि इकडून काय दिसेल असं वाटत तर नाही सध्या तरी, पण आपण बराच टाइम इकडे आहेत तर बघू शकतात थोड्या वेळाने. बघा हो क्लिअर होत आहे, फार ऑसम असा व्ह्यू असेल. अजूनपर्यंत तरी आपल्याला काय दिसत नाही मिळत. बघूया इकडे बऱ्याच इकडे असं काय काय आहे. पूर्ण हेल्मेट वगैरे घालून एकदम फुल पॅक. आणि मग याच्यावर चढून बघूया काय आहे नक्की. पण सध्या थोडाही क्लिअर नाही मिळत पावसामुळे. आणि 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 तिकडे पूल वगैरे पण आहे. वा वा, उई ही बघ, ही नदी तर आम्हाला अशी कधीसून दिसते, अशी कधीसून दिसते, अशी कधीसून दिसते, पण ती कुठे आहे तेच नाही माहीत, कुठून येते तेच नाही माहीत. आणि इकडे मोबाईल पण चालत नाही, मॅप पण दिसत नाही. इकडे येताना दिसते, तुम्हाला काही कॅमेरामध्ये किती दिसते माहीत नाही. पण व्ह्यू बघा. आणि हा पाऊस वर अशा टायमाला आलाय ना, आणि मला वाटते वीस हेल्मेटच राहावं लागणार आहे कंप्लीट टाईम. टोपी कुठे? टोपी टोपी बी नाही घालत आपण बाई. शटर ऑटोमॅटिक आहे हे बघा, ऑटोमॅटिक, एकदम ऑटोमॅटिक. पण हा सर्व व्ह्यू बघायचा आहे. पण आता जेव्हा पण पाऊस जात नाही तेव्हा पण थांबायला लागणार आहे. बाकी तुम्हाला रस्ता जरा कॉम्प्लिकेटेड आहे, तुम्हाला असं वाटेल की इकडे काय आहे की नाही, आहे की नाही, पण आहे इकडे स्पॉट आहे. तुम्हाला गाडीचे पार्किंगचे पैसे पण द्यावे लागतात. आणि स्पॉट पण मस्त आहे. इकडून धबधबा पण आहे, धबधबा पण इकडे जाऊ नाही शकत, रिस्की आहे. पण ती नदी नदी मेन मेन आहे आपल्याला. मी नंतर घरी जाऊन गुगल मॅपवर चेक करून तुम्हाला नक्की सांगेल नक्की काय आहे. आता आपण पार करूया. बघू शकता इकडे त्यांनी पाणी जाण्यासाठी हा रस्ता ठेवला आहे हा, त्यामुळे हा पूल बनवला आहे लोखंडी असा, अजून तरी मजबूत आहे. स्पेशल इकडून त्यांना माहिती आहे पाण्याचा फ्लो एवढा आहे ना की किती बांधकाम केलं तरी राहू नाही शकत, त्यामुळे त्यांनी बघा इकडे स्लो डाऊन करण्यासाठी हे लावलेलं आहे. आणि इकडे पण आहे. आता बाहेर गोलगोल फिरून बघूया, कारण खालचं तर जे आपला मेन सिनरी बघायची आहे ती काही दिसत नाही माहीत, कारण की ती बघू शकतात पाऊस आपल्या स्वागतासाठी आलेला आहे. अरे तर बघू किती टायमात पाऊस थांबतो, कसं काय. नजारा बघा, नजारा. पाऊस गेल्यावर तर अजून भारी वाटेल, पण पाऊस आणि ढग वाटते लवकर जाणार नाही. आणि लोकेशनवर पोचलेलो आहे, पण तुम्ही बघू शकता किती जास्त असं अजून पण तर काही क्लिअर नाही झालं म्हणजे बॅकग्राऊंड वगैरे पूर्ण वाईट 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 चादर पसरलेलं आहे. इकडे आम्हाला स्वतःच काय दिसत नाही, तुम्हाला काय दाखवू असं झालं आहे. आणि टाइमसाठी वगैरे सर्व आम्ही इकडे पूर्ण सेट झाले आहेत फोटो व्हिडिओ काढण्यासाठी, पण इकडे काय नजाराच क्लिअर होत नाही माहित अजून. एकदा होप्स दिले थोडेसे की नदी दिसत होती, पण तेवढ्यात परत लगेच गायब झाली. आता बघूया किती टायमाने क्लिअर होते. आणि मेन तर इश्यू झाला की आम्ही खायला काहीच आणलेलं मिळत नाही. तुम्ही इकडे जर येतील तर नक्कीच खायला काहीतरी घेऊन या घरूनच किंवा रस्त्यातूनच. रस्त्यामध्ये पण लवकर आपल्या वाडा सोडून तर काहीच भेटत नाही.
बाकी आता बघूया कधीपर्यंत क्लिअर होते, कारण आमचा टाईम आहे इकडून निघण्याचा. आमचे धनेश पाटील बोलत तीन, लास्ट टाईम तो आलेला तेव्हा तिकडचा जो आपण जे दोन तीन गेट बघितले तुम्हाला दाखवतो याच्या नंतर, ते गेट ना रात्री बंद होतात, कारण की पूर्ण जंगल एरिया आहे त्याच्यामुळे. तर आपल्याला लवकर निघावं लागेल. बघूया आता, होप सो की लवकर क्लिअर होईल. आपण थोडे फोटो काढतील, फोटोशूट करतील आणि नंतर निघतील. बघूया आता. बराच टाईम गेला पण अजूनपर्यंत काहीच. ओय क्लिअर झालं झालं, हळू क्लिअर व्हायला लागलाय. आणि मस्त असा तुम्ही बघू शकता अजूनपर्यंत पूर्ण अशी पांढरी चादर जमलेली. आता जस्ट थोडं बरं एक तास आम्ही वाट बघितली, आता थोडंसं क्लिअर होत आहे. तेव्हापर्यंत तुम्हाला मी इकडे जास्त पब्लिक वगैरे नाही मिळत, कारण की हे पर्यटन स्थळ का नाही एवढं जास्त फेमस असतं नाही मिळत. आणि असं बघितलं तर हे महाराष्ट्रातलं थंड हवेच्या ठिकाणामध्ये काउंट होतं याची. आणि हे मोखाड्याच्या एरियामध्ये आहे. आपल्या पालघरपासून शंभर किलोमीटरच्या आसपास येते, शंभर ते ऐंशी किलोमीटर आहे. आणि इकडून यायचा रस्ता वगैरे फार घाटाघाटाचा रस्ता आहे, त्यामुळं ऑसम वाटते. रस्त्याची फिलिंगसुद्धा फार भारी आहे. आणि बराचसा उंचाच्या हाईटवर आहे, थंड हवेचं ठिकाण आहे. अठराशे मीटर हाईट आहे याची समुद्रसपाटीपासून. तुम्ही बघू शकता, तुम्हाला थोडासा व्ह्यू दाखवतो. इकडून एक नदी आहे, इकडून पण नदी आहे आणि इकडून पण एक नदी आहे. आणि ही इकडून पण येते, इकडून पण येते आणि आम्हाला समजत नाही कुठून येते, काय होते. आणि बघू शकता आम्ही पाऊस आल्यामुळे किती काय काय केलेलं आहे. अजून इकडे एक व्लॉगर आहे. आणि इकडचं बघू शकता काय मस्त असं दिसते. आत्ता ज जस्ट क्लिअर झालं, नाही तर पूर्ण इकडे वाईट चादर जमलेली होती, बघू शकता. आणि नक्की तुम्हाला सांगेल की इकडे तुम्ही जर येणार आहेत तर काहीतरी खायला नक्की घेऊन या, कारण की आम्ही पण उपाशी पोटी आलेत. आणि आता आपल्याला वाड्याशिवाय काहीच ऑप्शन नाही मिळत आणि वाड्याला जायला अजून एक तास लागणार आहे, तर तेवढा टाईम तो उपाशीच राहावं लागणार आहे. बघूया आता थोडासा फोटोशूट करूया, कारण की आता पांढरी चादर हो गायब होत आहे. आता बोलल्यावर परत येईल तर माहीत नाही. आणि जसं बोलला परत ढगं येतील आणि परत पुन्हा वाट लागलेलं आहे. नाही नीट फोटो येणार आता, नाही नीट व्हिडिओ येणार. मला वाटतं आता या लहान मुलांच्या यात खेळावं लागेल थोडा वेळ. याच्या याच्यात बसायचं आहे मला एकदा, मस्त मजा येईल. आपण आणि परत तिकडे जावानंतर आपण आलो वाड्याच्या हॉटेल प्रभाकरमध्ये. इकडे बघितलं समजतं की बिर्याणी फार फेमस आहे, तर बघूया, जाऊया, काहीतरी मागवूया. आपल्याला काही श्रावण वगैरे मिळत नाही, मस्त नॉनव्हेज खाऊया आणि त्यानंतर आपण निघूया. बघूया इकडे काय काय भेटतो, मग दाखवतो थोडंफार थोडंफार शूट आहे आणि खाऊन डायरेक्ट जाणार आपण घरच्या रस्त्याला. Bye bye.